जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. आज 28 नोव्हेंबर, स्त्री शिक्षणाचे जनक, भारतीय समाज क्रांतीचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा आज स्मृती दिन. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यात कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई होते. तो कालखंड हा त्यावेळेस भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं. राज्य आणि कायदे जरी इंग्रजांचे असतील, पण सामाजिक धार्मिक नियम हे मनुस्मृतीचे होते. महिलांविषयक, शूद्राती शूद्रांविषयक अत्यंत खुलचट चालीरीती, रूढी, प्रथा, परंपरा होत्या. बालविवाह पद्धत, सतीची प्रथा, विधवा पुनर्विवाहास विरोध, केशोपनाची प्रथा, अशा पद्धतीनं महिलांसंदर्भात वाईट प्रथा होत्या. तर शूद्राती शूद्रांसाठी आणि स्त्रियांसाठी देखील सप्तबंदी होती. शिक्षणाचा, संपत्तीचा, सत्तेचा, शस्त्राचा, शास्त्राचा आणि समुद्रोल्लंघनाचा अधिकार नव्हता. अशा वेळेस राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले त्यांचे एक परांजपे नावाचे मित्र होते, ब्राह्मण मित्र होते. ते त्यांच्या लग्नात गेले त्यांच्या सांगण्यावरून, निमंत्रणावरून. त्यावेळेस शूद्र म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांचा अपमान करण्यात आला. ते घरी आले, त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं. त्यावेळेस ते म्हणाले की तू ब्राह्मण परांजपे नावाच्या मित्राच्या लग्नात का गेलास, हे असंच होणार. त्यावेळेस त्यांनी चिंतन केलं, मनन केलं आणि त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे मती जाणे म्हणजे बुद्धिमत्ता नसणे, गुलामगिरीत असणे. नीती जाणे म्हणजे नैतिकता, चांगले वाईट, योग्य अयोग्य यातील फरक न समजणे. गती म्हणजे प्रगती, विकास खुंटणे. त्यामुळे वित्त गेले, पैसा नाही आणि एवढे जे काही अनर्थ झालेले आहे ते फक्त एका अविद्येमुळे झाले, हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी मुलींसाठी शाळा काढली. मुलींसाठीच का काढली? कारण जर मुली शिकल्या तरच आपण या समाज व्यवस्थेमध्ये परिवर्तन, बदल करू शकतो असे त्यांना वाटले. 1 जानेवारी 1848 रोजी त्यांनी पुण्यात भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली.
ते असे म्हणाले नाहीत की मुलींसाठी शाळा सुरू झाल्या पाहिजे, मुलींना शिकवलं पाहिजे, आपल्या मागासलेपणाचं कारण हे अज्ञान आहे, हे असं बोलून थांबले नाहीत. ते उक्तीप्रमाणे प्रत्यक्ष कृती करणारे होते, कृतिशील समाज सुधारक होते. त्यांनी शाळा सुरू केल्या. अगोदर आपल्या पत्नीला शिक्षण दिलं. त्यांच्या पत्नी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या शिक्षित प्रशिक्षित भारतातल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. ते ज्यावेळेस मुलींना शिक्षण देण्यासाठी शाळेत जात त्यावेळेस या ठिकाणचे मनुस्मृतीचे समर्थन करणारे सनातनीवादी विचारांचे लोक त्यांच्यावर सेन, चिखल, दगड, अंडे फेकून मारायची. सावित्रीबाई फुले आपल्यासोबत दुसरं लुगडं घेऊन जायच्या, शाळेत गेल्यानंतर ते बदलायच्या आणि परत त्यांनी ते मुलींना शिक्षण द्यायचं काम सुरू करायच्या. त्यांनी हे जे काही शिक्षणाचं पवित्र कार्य हाती घेतलं ते त्यांनी सोडलं नाही. त्यांनी स्त्री शिक्षणाचं समर्थन केलं, स्त्री पुरुष समानतेचं समर्थन केलं, स्त्रियांच्या स्वातंत्र्याचं हक्काचं समर्थन केलं आणि प्रत्यक्ष कृती त्यांनी त्या पद्धतीने केली. त्यावेळेस सनातनी तेवढ्यावर थांबले नाहीत. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या घरी गेले, त्यांचे वडील गोविंदराव फुलेंना भेटले आणि सांगितलं, तुमचा मुलगा आणि तुमची सून हे धर्म बुडवत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना आवरा, नाहीतर आम्ही तुम्हाला समाजातून बहिष्कृत करू. त्यावेळेस गोविंदराव फुलेंचं आपल्या मुलांवर आणि सुनेंवर खूप प्रेम होतं, पण जी समाज व्यवस्था आणि धर्मव्यवस्था त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना सांगितलं, तुम्ही दोघं हे जे काही मुलींना शिक्षण देण्याचं काम करत आहात ते तुम्ही थांबवा. महात्मा फुले यांनी सांगितलं, मी जे काही कार्य हाती घेतलं मी थांबवणार नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, एक तर तुला ते मुलींना शिक्षण द्यावं लागेल, नाहीतर हे घर सोडावं लागेल. त्यावेळेस महात्मा फुले कुठल्याही प्रकारचा विचार न करता घराच्या बाहेर पडले आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे देखील त्यांच्या पाठीमागे गेल्या. तेवढ्यावर थांबले नाहीत सनातनीवादी. त्यांच्यावर धोंडीबा रोडे, धोंडीराम कुंभार यांना पैसे देऊन सुपारी दिली आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना मारण्यासाठी मारेकरी पाठवून दिली. त्यांच्या घरी रात्री गेले, पण त्यांच्यानंतर लक्षात आलं की हे जे काही फुले दाम्पत्य कार्य करत आहेत ते आपल्यासाठीच करत आहेत, आपल्या मुलाबाळांसाठीच करत आहेत. त्यामुळे ते त्यांच्या नंतर पुढे बॉडीगार्ड झाले, संरक्षक झालेले आहेत. एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी पुढे ज्योतिराव फुले यांना एका कार्यक्रमात बोलवलं, भाषण करायला सांगितलं आणि त्यांच्या स्वागतासाठी फार मोठा हार घातला गळ्यात आणि त्या हारमध्ये एक साप सोडला होता की त्यांना असं वाटलं की तो साप त्यांच्या गळ्याला चावेल आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं निधन होईल. पण त्यात देखील ते यशस्वी झाले नाहीत. ही एक विचारधारा आहे आणि ती त्यांची पिलावळ, त्यांचे वंशज, त्यांचे वारसदार आपल्याला आज 21व्या शतकामध्ये आजही बघायला मिळतात. डॉक्टर अनिल मिश्रांसारखा सनातनी भारतीय संविधानास विरोध करतो, सनातनी धर्माचं समर्थन करतो, ही त्यांची पिलावळ आहे. आणि अशाच पद्धतीनं आज मोठ्या प्रमाणामध्ये या मनुस्मृतीचं समर्थन करणारे लोक आज आपल्याला आपल्या देशामध्ये तयार झालेले बघायला मिळतात. पुढे महात्मा फुलेंनी जे फक्त बोलून थांबले नाहीत, जे शूद्राती शूद्र आहेत, अस्पृश्य आहेत, त्यांच्या पिण्यासाठी म्हणून आपल्या घरचा पाण्याचा हौद खुला केला. एवढंच नव्हे तर त्यावेळेस ही बालविवाह प्रथा होती, सतीची प्रथा होती, विधवा पुनर्विवाह विरोध होता. म्हणजे स्त्री ही फक्त भोगाची वस्तू आहे, चूल आणि मूल तिचं एवढंच कार्यक्षेत्र आहे आणि त्यामुळे त्यांना त्या विधवांना पुनर्विवाह करता येत नव्हता. परत तेच लोक त्यांच्यावर अत्याचार करायचे, त्या गरोदर राहायच्या, ते एकतर समाजाच्या भीतीने लोक काय म्हणतील, कुटुंबातील लोक काय म्हणतील म्हणून ते स्वतः आत्महत्या करायच्या किंवा त्या बाळाचा जन्म झाल्याबरोबर त्याला मारून टाकायचे. ही गोष्ट महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आली आणि त्यांनी आपल्या घरी बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. अशाच पद्धतीने एक ब्राह्मण विधवा स्त्री काशीबाई नावाची होती, ती तिच्याच कुटुंबातल्या लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, ती गरोदर राहिली आणि आत्महत्या करण्यासाठी चालली. त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलेंना ती भेटली योगायोगाने आणि महात्मा फुलेंनी तिला आपल्या घरी आणलं आणि सांगितलं, तू काळजी करू नकोस, तू माझ्या घरी बाळंत होय, तुला जर मुलाला घ्यायचं असेल तर घे, नाहीतर त्या मुलाचा सांभाळ आम्ही करतो. आणि मग त्या काशीबाईंनी मुलाला जन्म दिला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना मूलबाळ नव्हतं, अपत्य नव्हतं. त्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं, शिक्षण दिलं आणि पुढे त्या मुलाला डॉक्टर केलं. म्हणजे खरोखरच आजच्या सर्व स्त्रियांनी, महिलांनी, आपण सर्वांनीच हे जे काही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य आहे हे समजून घेणं आणि त्याप्रमाणे कृती करणं फार महत्वाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्व बहुजनांचं आराध्य दैवत, आपलं प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान, श्रद्धास्थान.
त्यांना अभिवादन करण्यासाठी ते रायगड किल्ल्यावर गेले. त्यांची समाधी झाडी झुडपं होती, सर्व साफसफाई केली, समाधी त्या ठिकाणी साफसफाई केली, स्वच्छ केली, त्या ठिकाणी आपल्यासोबत नेलेली फुलं वाहिली, अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी कुळवाडी भूषण म्हणून पोवाडा लिहिला. त्यांचे गुरु हे शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ होते. मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती युद्धनीतीचे शिक्षण देण्यासाठी कोण्या रामदासाची आणि दादोजी कोंडदेवाची गरज नाही, हे त्यांनी त्यावेळेस या पोवाड्याच्या माध्यमातून, इतिहासाच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुलेंनी समोर आणलं. त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरी केली, हे देखील आज आपण सर्वांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ते सत्याच्या विचारांचा आग्रह धरणारे होते, सत्यमेव जयते. त्यामुळे त्यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पुढे त्यांनी सत्यशोधक पद्धतीने मुला मुलींचे विवाह लावण्यासाठी सुरुवात केली. असं म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुना कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टर ही जी त्यांची कंपनी होती, उद्योग समूह होता, त्यांचं उत्पन्न टाटाच्या उद्योग समूहापेक्षाही जास्त होतं. टाटांचं वार्षिक उलाढाल ही 20,000ची होती, तर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कंपनीची उलाढाल ही 21,000पेक्षा जास्त होती. म्हणजे एवढे श्रीमंत होते, त्यांचे अनेक उद्योग व्यवसाय होते. त्यांनी बांधकामामध्ये पदार्पण केलं होतं. कात्रजचा घाट, तलाव, मुंबईतील जी महानगरपालिकेचं जी इमारत आहे ती इमारत, सयाजीराव गायकवाड महाराजांचा राजवाडा, अशा पद्धतीनं अनेक त्यांनी बांधकाम केले आणि ते अत्यंत दर्जेदार होते. त्याचबरोबर 1876 ते 1883 या कालावधीत पुण्यातील नगरपालिकेचे महात्मा ज्योतिराव फुले आयुक्त होते. त्यावेळेस त्यांनी त्या पुण्यामध्ये अनेक सुधारणा घडवून आणल्या. रस्ते आहेत, स्वच्छता आहे, रस्त्याच्या मधून झाडे लावणे आहेत, फळांची झाडे लावणे आहेत, त्या उत्पादनाच्या माध्यमातून दिवाबत्तीची व्यवस्था करता येईल, स्वच्छता असेल, अशा म्हणजे नळाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने एक सकारात्मक त्यांनी काम केलेलं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, त्यांचा आवडता विषय हा शिक्षण होता. त्यांनी हंटर कमिशन समोर अहवाल सादर केला. त्यांनी सांगितलं की प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करा. म्हणजे बघा, महात्मा ज्योतिराव फुले यांच्याकडे किती दूरदृष्टी होती. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी बहुजनातील शिक्षक असले पाहिजे. जे शिक्षक चांगलं शिकवतात, विद्यार्थ्यांना घडवतात, विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करतात, त्यांना पुरस्कार दिले पाहिजे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना देखील प्रोत्साहित केलं पाहिजे, त्यांना शिष्यवृत्त्या दिल्या पाहिजे, त्यांना शेतकीचं तांत्रिक शिक्षण दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं हंटर कमिशन समोर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी मत व्यक्त केलं. ज्यावेळेस ड्यूक ऑफ कॅनॉट हे युवराज भारतामध्ये आले तर ते शेतकऱ्यांच्या वेशामध्ये गेले आणि त्यांनी भाषण केलं आणि सांगितले की जे तुमच्या समोर श्रीमंत लोक दिसत आहेत तर हे श्रीमंत लोक म्हणजे भारत देश नव्हे. तुम्हाला खरा भारत देश बघायचा असेल तर तुम्ही माझ्यासोबत खेड्यात चला. म्हणजे अशा पद्धतीनं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी जो आपला भारत देश आहे, भारतातल्या लोकांची जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती त्यांच्यासमोर मांडण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला आणि हा ग्रंथ जे निग्रो लोकांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा उभारला त्या लोकांना अर्पण केलं. छत्रपती शाहूजी महाराज त्यांना भारताचा म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना भारताचा मार्टिन ल्युथर म्हणतात, तर छत्रपती सयाजीराव गायकवाड महाराज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना भारताचा वॉशिंग्टन म्हणतात. तर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जी विचारांची उंची आहे ती उंची खूप होती. त्यांच्या विचारांची आवश्यकता त्यावेळेसही होती, आजही आहे आणि इथून 1000 वर्षानंतर देखील राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांची आवश्यकता असेल. त्यामुळे आपण त्यांचे फक्त नाव घेऊन चालणार नाही, तर त्यांच्या विचाराप्रमाणे आपल्याला जर या समाज व्यवस्थेमध्ये, धर्म व्यवस्थेमध्ये, राज्य व्यवस्थेमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये बदल करायचा असेल तर प्रत्यक्ष महात्मा ज्योतिराव फुलेंचा अनुयायी आणि कार्यकर्ता होणं त्यांचा वारसा आपल्याला पुढे न्यावा लागेल आणि कार्य करावं लागेल. एवढे या ठिकाणी मी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त विचार व्यक्त करतो आणि पुनश्च त्यांना अभिवादन करतो.